1 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवलं जाणार आहे. गुणवत्ता वाढवून लाखो रुपयांचं बक्षीस मिळवण्याची संधी शाळांना मिळणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. सरकारी, खाजगी आणि स्वयं अर्थसहाय्यित अशा सर्व व्यवस्थापनाच्या जिल्ह्यातील 3678 शाळा या अभियानात सहभागी झाल्या आहेत. Kolhapur जिल्ह्यातील शाळा राज्यात प्रथम येण्यासाठी शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि सर्व समाज घटकांनी योगदान द्यावं, असं आवाहन संतोष पाटील यांनी केलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा सुधार योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवलं जात आहे. 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत त्याचा कालावधी आहे. शाळेची गुणवत्ता वाढवून लाखो रुपयांचं बक्षीस मिळवण्याची संधी शाळांना मिळाली आहे, असं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी सांगितलं. सरकारी, खाजगी आणि स्वयं अर्थसहाय्यित अशा सर्व प्रकारच्या जिल्ह्यातील 3678 शाळा या अभियानात सहभागी झाल्या आहेत. तालुका स्तरासाठी 1 ते 3 लाख रुपयांची बक्षिसं मिळणार आहेत. जिल्हा स्तरावरील पहिल्या क्रमांकाला 11 लाख, दुसऱ्या क्रमांकाला 5 लाख तर तिसऱ्या क्रमांकाला 3 लाखांचं बक्षीस मिळेल. विभाग स्तरावरील पहिल्या नंबरसाठी 21 लाख, दुसऱ्या क्रमांकासाठी 11 लाख तर तिसऱ्या क्रमांकासाठी 7 लाखांचं बक्षीस आहे. तर राज्यस्तरावर पहिला क्रमांक मिळवणाऱ्या शाळेला तब्बल 51 लाख रुपयांचं बक्षीस मिळणार आहे. दुसऱ्या क्रमांकासाठी 21 लाख आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 11 लाखांचं बक्षीस आहे. शैक्षणिक गुणवत्ता वाढीसह आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरासाठी प्रोत्साहन देणं, शाळेमध्ये आनंददायी वातावरण निर्मिती करणं, क्रीडा, आरोग्य, स्वच्छता, राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रीय एकात्मतेसाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं, व्यावसायिक शिक्षणाचं महत्त्व पटवून देणं, विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास, शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि माजी विद्यार्थ्यांचा शाळेतील सहभाग, विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी अशा मुद्द्यांवर मूल्यांकन केलं जाणार आहे.
सर्व प्रशिक्षण बैठका वगैरे घेण्यात आलेल्या आहेत. अतिशय चांगला प्रतिसाद जिल्ह्यातील विद्यार्थी आणि शिक्षक यांच्याकडनं मिळत आहे. परंतु माझी आपल्या माध्यमातून सर्व पालक, माजी विद्यार्थी आणि CSR activity किंवा जे दानशूर व्यक्ती आहेत यांना विनंती असणार आहे, अपील असणार आहे की आपल्या माध्यमातून काही मदत किंवा सक्रिय सहभाग आपण या अभियानामध्ये देणं आवश्यक आहे, जेणेकरून फक्त आर्थिकच नव्हे तर जे याचं मूल्यमापन होणार आहे त्या गुणदानामध्ये सुद्धा 40% मार्क हे लोकसहभाग आणि इतर बाबींसाठी ठेवलेले आहेत आणि 60% मार्क हे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या सहभागासाठी आहेत. म्हणून आपल्या माध्यमातून या सर्व घटकांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी Kolhapur जिल्ह्याची शाळा राज्य पातळीवर पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण व्हावी, त्यांची निवड पहिल्या क्रमांकाने व्हावी, यासाठी सर्वजण मिळून प्रयत्न करूया.
मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांना पाठवलेल्या पत्राचं वाचन करायचं आहे. तसंच त्या पत्रावर पालक आणि विद्यार्थ्यांना 50 शब्दात अभिप्राय देता येणार आहे.
अभियान यशस्वी करण्यासाठी शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांचा सहभाग महत्त्वाचा असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी नमूद केलं. पत्रकार परिषदेला प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर आणि उपशिक्षणाधिकारी उदय शेंडकर उपस्थित होते.